नाशिक येथील बळी मंदिर चौक, युनियन बँक, मुंबई आग्रा हायवे येथे शशिकांत पालवे, जिजाबाई पालवे, मोनाली पालवे, सुरेश सानप यांनी नाशिककरांच्या सेवेत आणखीन एक उत्कृष्ट सुविधा उपलब्धतेने हॉटेल रुद्रा फॅमिली रेस्टॉरंट आणि लॉजिंग या आलिशान नाशिककरांच्या सेवेत दाखल केले आहे. या हॉटेलचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, व्यावसायिक, प्रतिष्ठित व्यक्ती, नातेवाईक, हितचिंतक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येथे रुचकर भोजन, उत्कृष्ट सेवा, आधुनिक लॉजिंग सुविधा नाशिककरांसाठी आणि प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हॉटेलमध्ये कौटुंबिक जेवणासाठी खास वातावरण, विविध खाद्यपदार्थांची चव तसेच मुक्कामासाठी उत्तम दर्जाची रूम्स उपलब्ध आहेत. शुभारंभानंतर नागरिकांनी हॉटेलमधील सुविधा पाहून समाधान व्यक्त केले.
आमचे भाचे विक्रम आणि अ, पा विक्रम पालवे आणि अ, शशी यांनी बळीमंदिर परिसरामध्ये अ, बळीमंदिर परिसरामध्ये जो अ, लिंक रोड आहे, त्या लिंक रोडला अतिशय छान असं रुद्र हॉटेल या ठिकाणी ओपन केलं आहे. त्या ठिकाणी रेस्टॉरंट आणि रूम या अतिशय चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्याच्या या हॉटेल व्यवसायाला अतिशय आमच्याकडून मन भरभरून अशा शुभेच्छा. अगदी कष्टातून त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे आणि आज अगदी छान असं अं, या ठिकाणी हे हॉटेल या ठिकाणी खुललेलं आहे आणि त्याचा उपयोग इथल्या परिसरातील अनेक अं, बाहेरच्या लोकांना पण याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारचं अगदी क्वालिटी असलेलं हे हॉटेल या ठिकाणी आहे. जेवणाचा आस्वाद घेण्यासारखं हॉटेल आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी आपणा सर्वांना आग्रहाचं आमंत्रण. धन्यवाद.
नमस्कार, हर हर महादेव सगळ्यांना. माझं नाव सतीश शिवाजी केदार. आज आमचे मित्र विक्रम पालवे आणि शशिकांत पालवे या दोन्ही भावांनी एक छोट्याशा रोपट्यातून एक आज मोठं मोठं वटवृक्ष श्रावण सोमवारी आपल्या सर्वांच्या अ, आशीर्वादाने आणि आईवडिलांच्या पुण्याईने आज इथपर्यंत हे आलेले आहे. भाऊंचं खूप मोठं स्वप्न होतं का एक छोट्या याच्यातून आपल्याला मोठं एक भव्य दिव्य असं लोकांच्या सेवेसाठी आपल्याला जे हॉटेल आणि लॉजिंग जे काही चालू करता येईल याचा भाऊ शोध घेत होते. आणि आज मला आणि मित्रपरिवाराला खूप आनंद झाला की भाऊंनी आज चार मजली खूप भव्य दिव्य असं मुंबई आग्रा हायवेवर बळी मंदिराजवळ जे रुद्र हॉटेल टाकलेलं आहे, तर भाऊंना मी मनोभावाने एक अ, अभिनंदन करतो की यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो की रुद्र हॉटेल हे भव्य दिव्य पद्धतीने चालणार आणि सगळ्या कुटुंबाकडून, आमच्या मित्रपरिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो. भाऊंसाठी एक भव्य दिव्य टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
बाबासाहेब धोंडीबा आव्हाड, सिन्नर सापडगाव येथून आलेले आमचे पाहुणे दोन्ही भाचे. या परिवारानं ज्या कठीण परिस्थितीतून या स- नाशिक नगरीमध्ये एवढं मोठं भव्यदिव्य असं रुद्र हॉटेल ओपन केलं आहे, ते पण आज श्रावण सोमवार महत्त्वाचं मुहूर्त बघून चालू केलं आहे. या परिवारानं अतिशय गरीब परिस्थितीतून एवढं मोठं भव्यदिव्य असं त्यांचं लोकां त्यांना लोकांची कुठंतरी सेवा करायची संधी त्यांनी तयार केली. त्या संधीचं ते सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा सिन्नर म्हणजे पूर्ण परिसरामध्ये त्यांचा परिवार, त्यांचे गामणे पाटील असतील, त्यांचे बोडके पाटील असतील, त्यांचे बाकीचे इतर परिवार आहे, सांगळे पाटील आहे, ते तसं प्रॉपर त्यांचं सिन्नर आणि नाशिक चांगलं कनेक्शन आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्या जनसंपर्कामधून त्यांना हॉटेलमध्ये भरभराटी भेटो, त्यांच्या हातून येणाऱ्या गिराईक आणि ते गिराईक इथून कोणत्याही गिराईक शंभर टक्के संतुष्ट होऊन जाईल या पद्धतीची त्यांच्या हातून सेवा घडो. आलेले गिराईक त्यांना आशीर्वाद देतील या पद्धतीचे मी आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री रंगनाथ सानप. अ, माझे भाचे श्री विक्रम वाळीबा पालवे यांनी आज श्रावण सोमवारीच्या शेवटच्या सोमवारी एक रुद्र हॉटेलचं असं खूप मोठ्या अ, चांगल्या स्वरूपाचं एक हॉटेल अ, तयार केलेलं आहे आणि आमचे सर्व नातेवाईक इथे उपस्थित राहून अ, त्यांनी या कार्यात अ, उपस्थित राहून त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि खूपच दुर्मिळ अशा परिस्थितीतून त्यांनी आपलं स्वतःचं एक वैभव तयार केलेलं आहे. त्याबद्दल पुनश्च मी त्यांचा आभ- अ, आभार मानतो आणि थांबतो.
आज इथे रुद्र हॉटेलची ओपनिंगसाठी मी उपस्थित राहिली आणि हे हॉटेल भव्य दिव्य हॉटेल पाहून मला खूप आनंद झाला. त्याला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांसाठी सोयीस्कर ठिकाणी सुरू झालेले हे हॉटेल नाशिककरांसह बाहेरगावाहून येणाऱ्या पाहुण्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तसेच हॉटेलची सुविधा, हॉटेलमधील खाण्याची चंगळ निश्चितच येणाऱ्या जाणाऱ्यांना आकर्षित करेल आणि मनमुराद आनंद लुटता येईल अशा पद्धतीने बनवलेली आहे. तेव्हा नाशिककरांसह सगळ्यांनीच एकदा हॉटेल रुद्राला भेट द्यावी असे आवाहन संचालकाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
मी जिजाबाई वायबा पालवे. माझे दोन मुलं आणि मी, आम्ही एकदम असं याच्यातून पुढे आलेलो आहे आणि मला एकदम खूप आनंद झाला आहे का आम्ही जे पहिल्याच सुरुवातीला केलं त्यातून एवढं मोठं उभं केलं आहे आणि आज शेवटचा सोमवार, श्रावण सोमवार, त्यातून आम्ही सगळं सफल झालेलो आहे. आणि माझी एवढी इच्छा होती ती पूर्ण केलेली माझ्या मुलांनी आणि बाकीचे परिवार सगळे जे आले त्यांच्या अं, त्यांना पण अभिनंदन. अं, आणि याच्यावर मी <laughs>
सोनाली विक्रम पालवे. तर आज आपल्या रुद्र हॉटेलचं ओपनिंग होतं. तर अ, माझे मिस्टर विक्रम पालवे अ, यांचे मित्रपरिवार, आमची सर्व फॅमिली यांनी अ, जे काही अ, इथे उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद दिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी तसेच नातेवाईक, हितचिंतक, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.